तुलाच नाही सांगत रे बाळा, तूच टीव्ही बघतेस. वगैरे झालेली आहे मस्त. चिवचा हेअर बेल्ट दिसला, सो तो मी लावून. Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो बघा व्हिडिओ अगदी म्हणजे वाजलेले आहेत, 2:30 वाजलेले आहे आणि 2:30 वाजता आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली भरपूर भांडे माझे वॉश करायची होती, त्यानंतर कपडे क्लीन करायचे होते, भरपूर कपडे धुतले. तसं तर कपडे मी वाळू घालायचीच आहे आणि आज जरा थोडं म्हणजे भरपूर कामं असल्यामुळे थोडा व्हिडिओ जे आहे ना तो खूप उशिरा केलेला आहे. सो बघा मस्त आंघोळ वगैरे करून घेतली आणि फ्रेश व्हायचीच आहे मी. आणि तुम्ही इथे बघू शकता वेदांची तयारी चाललेली आहे. ॲक्च्युली त्यांनी पण जे आहे ना म्हणजे आत्ता 2 वाजता आंघोळ केली. अगदी म्हणजे त्याची ट्युशन टीचर जे आहे ना ते आलेले आहेत आणि आत्ता त्याची आंघोळ झालेली आहे.
सो बघा अगदी समर वेकेशन सुरू झाले, त्यामुळे म्हणजे अंघोळीसाठी ना थोडं डोकं माझं म्हणजे वाजणारच आहे. पण 1-2 दिवस म्हणजे तो हे करतं म्हणजे जिद्द करत असतं, त्यानंतर तो प्रॉपर सकाळीच मग त्याची अंघोळ जी आहे ना ती होऊन जाते. सो आज त्याने भरपूर उशीर केला, अगदी अंघोळ कर रे कर रे म्हणता म्हणता 2 वाजवले त्याने आणि आता त्याची ट्युशन टीचर आली. सो बघा एकदम फटक्यामध्ये त्याची इथे तयारी चाललेली आहे आणि त्याचं तेल पावडरचा जो प्रोग्राम असतो ना तो स्वतःच लावून घेत असतं.
चल
आणि अगदी लहानपणापासून त्याने मला हातच लावू दिलं नाही. म्हणजे जेव्हा कधी मी म्हटलं की थोडं पावडर लावून देऊ का, तेल लावून देऊ का, नाही तू नको लावून देऊ, मी स्वतःच लावतो, असं असल्या प्रकारचं त्याचं होतं.
बरं, बस बस तिथं बस. सो बघा अगदी मुलं जे आहे ना म्हणजे ट्युशनसाठी बसलेले आहेत, तोपर्यंत मी माझं पटापट बेड आवरते, त्यानंतर थोडी फ्रेश होते आणि मग भेटतेच तुम्हाला थोड्या वेळात. त्यानंतर बघा अगदी फ्रेश वगैरे झालेली आहे मस्त. चिवचा हेअर बेल्ट दिसला, सो तो मी <laughs> लावून घेतला. त्यानंतर पूर्ण ड्रेसिंग टेबलसुद्धा आवरून घेतला आणि अगदी बेडसुद्धा छान असं क्लीन करून घेतलेलं आहे. आता माझे जे आहेत ना कपडे सुकवायचे आहेत, सो चला आता मी पटापट जे आहे ना कपडे वाळवायला घालते. तशी ऊनही म्हणजे 2-2.5 झालेले आहे, त्यामुळे ऊन थोडं म्हणजे त्या साईडला गेलेलं आहे, त्यामुळे इथे ऊन काही तेवढी जास्त नाही, तरी पण आता उन्हाळा असल्यामुळे कपडे तर सुकून जातात.
तर अगदी कपडे वगैरे जे आहे ना ते सुकवून घेतले आणि आता मी निघालेली आहे. सो मी चाललेली आहे मार्केटमध्ये. तर ॲक्च्युली म्हणजे समर वॅकेशन सुरू झालेलं आहे आणि मग मुलं घरी असले की खूपच जास्त म्हणजे त्रास देत असतात आणि मग TV मोबाईलकडे लक्ष देत असतात. त्यामुळे मी आता दोघांनाही जे आहे ना चिऊ आणि वेदांतला दोघांनाही डान्स क्लास लावण्याचा जो आहे ना तो प्लॅन सुरू आहे. सो मी त्यांना दोघांना डान्स क्लासला सोडण्यासाठी जाते आता.
5 वाजलेले आहेत, अगदी म्हणजे 6 वाजलेले आहेत आणि आता मी चिऊ आणि वेदूला जे आहे ना डान्स क्लास लावून दिलेला आहे. सो त्यांना मी डान्स क्लासला घेऊन चालली. ॲक्च्युली घरी असले की मग टीव्ही मोबाईल खूप जास्त बघतात. टीव्ही बंद कर, टीव्ही बंद कर.
मला सांगते यार.
<laughs> तुलाच नाही सांगत रे बाळा, तूच टीव्ही बघतेस.
बघली.
चलो चलो बाहेर निघलो. फायनली जे आहे मी घरी आलेली आहे. ॲक्च्युली मला म्हणजे मुलांना 1 तास डान्स क्लासला सोडायचं होतं, त्यानंतर मला थोडं बाहेर काम होता. सो मी बाहेर म्हणजे नारळ पाणी वगैरे घ्यायचं होतं, त्यामुळे मी नारळ पाणी वगैरे जे आहे ना ते घ्यायला गेली होती. आणि तसंही आजकाल म्हणजे नारळ पाणी जो आहे ना तो माझा फेवरेट झालेला आहे. आणि म्हणजे सो बघा अशा पद्धतीने खूप मोठा नारळ होता आणि क्रीमवाला होता, म्हणून मी म्हणजे घरी येऊन पार्सल मागितले होते 2 नारळ पाणी. आणि शक्यतो म्हणजे आता समरमध्ये मी नारळ पाणी खूप जास्तीत जास्त पित असते. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वेदांत आलं की त्याचं कपडे वगैरे चेंज करण्याचं काही मूड नसतं. ए ड्रेस चेंज कर चल. आणि त्याने बाहेरूनच जे आहे ना बिस्किट घेऊन आलेले होते आणि त्याचं बिस्किट खाण्याचा प्रोग्राम सुरू आहे. त्यानंतर आता पटापट जे आहे ना चेंज करते आणि लगेच स्वयंपाकाला लागते, कारण 7:30 झालेले आहे, म्हणजे 6 ते 7चा डान्स क्लास होता. त्यानंतर घरी येईपर्यंत म्हणजे 7:30 वाजलेच. सो चला आता पटकन फ्रेश होते आणि भेटतेच मग. त्यानंतर चेंज वगैरे केली आणि आली किचनमध्ये. सो तुम्ही किचनमध्ये बघू शकता अगदी म्हणजे 2 टोपल्या मी इतके सारे भांडे सकाळी घासले होते, तरी पण बेसिंगमध्ये बघा तुम्ही परत जसेच्या तसे भांडे भरलेले आहे आणि भांड्यांचा पाळा काही संपतच नाही. आणि आता तर म्हणजे उन्हाळा लागला, मुलं घरी आहेत, त्यामुळे दिवसभर म्हणजे काही ना काही बनत असते आणि भांडे जसेच्या तसेच होत असतात. सो ते एकदम मॉर्निंगला घासले होते, त्यानंतर हे दुपारला गेले, म्हणजे दुपारला वॉश केले होते, तरी पण तेवढे पूर्ण सिंक भर भांडे भरलेले आहे. सो चला आता भांड्यांचा पाळा तर काही संपत नाही, आपण आता स्वयंपाकाला लागूया, कारण स्वयंपाक 7:30 7:45 झालेले आहे. आणि स्वयंपाकामध्ये आज म्हणजे काय बनवायचं आहे ना, तर ॲक्च्युली मी सगळं भाजीचं वगैरे जे आहे ना छान असं म्हणजे ऑर्गनाईज करून ठेवून देते, ज्यामुळे मग मला कुठेच शोधाशोध करावी लागत नाही. सो आज मी बनवणार आहे चवळीच्या शेंगा. ॲक्च्युली थोड्याच होत्या आणि आता रात्र असल्यामुळे एवढ्या शेंगा तर होऊन जाणार. ॲक्च्युली म्हणजे चिवसाठी मी सकाळी आहे ना सोयाबीनची भाजी असते ना ती बनवलेली होती. सो ती भरपूर आहे, त्यामुळे चिऊ येतो ते खाणार. आणि फक्त आता माझ्या ना चिऊच्या पप्पांसाठी मला भाजी बनवायची आहे, म्हणून आता मी या शेंगा बनवते. त्याआधी म्हणजे काय होत आहे ना, अगदी म्हणजे गावाकडून आले तेव्हाचं आहे ना हळदीचं दूध पिण्याचंच विसरून जातो आम्ही. अगदी म्हणजे माझ्या लक्षातच राहत नाही आहे. रोज रात्री म्हणजे लगेच स्वयंपाक केला, भांडी कुंडी केली की डायरेक्ट झोपायलाच चालले जातो आम्ही. त्यामुळे मग दूध गरम करायचं राहून जाते. आणि अगदी म्हणजे
खाटेवर गेल्यानंतर लक्षात येते की अरे आज हळदीचं दूधच आम्ही घेतलो नाही. सो काय होते ना, गावाकडे गेलं तर थोड्या ज्या गोष्टी असतात ना थोड्या मिसमॅच होतात, थोडं विसर पडतो. सो चला आता मी पटापट जे आहे ना हळदीचं दूध गरम करते, त्यानंतर भाजीची फोडणी देते, लगेच पोळ्या वगैरे बनवून घेते. त्याआधी पटापट जे आहे ना भांडी लावून घेते. तर बघा असं अजिबात नाही आहे की दोन टोपले भांडे आहेत तर मला थोडं वैताग आलं असेल किंवा कंटाळा आलेला असेल, सो असं अजिबातच नाही आहे. तर म्हणजे काय होते ना, मला म्हणजे माझी परिस्थिती एवढी तर चांगली आहे की मी एखादी मेड किंवा एखादी बाई म्हणजे भांड्यांना किंवा कपड्यांना ठेवू शकते, पण मी माझ्या गरजेनुसार, मी माझ्या आवडीनुसार माझ्या घरात काम करत असते. जसं मला घरातील कामं करायला खूप जास्त आवडते, अगदी मला घर सजवायलासुद्धा जास्त आवडते, म्हणून मी घरातील शक्यतो जास्तीत जास्त काम मी स्वतः करण्याचा प्रयत्न करते. म्हणून आधी होती माझ्याकडे ताई यायच्या, त्या भांडी वगैरे घासून जायच्या, पण त्या जेव्हाच्या बंद झाले तेव्हाची मी माझ्या कामांची म्हणजे हॅबिट बनवून ठेवलेली आहे आणि रुटीन झाली असल्यामुळे ना मला आता सवय झाली आणि मला माझ्या घरातल्या कामं करण्यासाठी कुठलाच कंटाळा येतच नाही. त्यानंतर बघा अगदी 2, 4, 5 डब्बे म्हणजे मी तडजोड करून शोधले आणि या डब्यातलं त्या डब्यात म्हणजे इकडे तिकडे म्हणजे सामान करून जे आहे ना म्हणजे मम्मीने जो सामान दिला होता तो तिथे भरण्याचा प्रोग्राम जो आहे ना तो सुरू आहे. अगदी 3-4 दिवसापासून असेच प्लास्टिक पडलेले होते, म्हटलं आज ठेवते उद्या ठेवते, एक एक डब्बा म्हणजे रोज खाली करण्याचा प्रोग्राम जो आहे ना तो सुरू होता. आणि तसंच असते म्हणजे किचनमध्ये कितीही भांडे का असू नको द्या, म्हणजे कितीही भांडे असले तरी ना कमीच असतात. अगदी म्हणजे कुठली वस्तू वेळेवर आली की आपल्याला ही थोडी स्टोअर करून ठेवायची आहे, मग लगेच डब्यांचा शोधाशोध होत असतो. तसंच माझं काही झालं तर बघा एकदम शेंगदाण्याची बरणी म्हणजे शेंगदाणे खूप तडाला गेले होते म्हणून ते तिथून काढून लगेच त्या बरणीमध्ये जे आहे ना मी वड्या भरून घेतल्या आणि ती बरणी घासलीसुद्धा नाही, मी डायरेक्ट पुसून काढली आणि लगेच त्यामध्ये भरून घेतलं. कारण असे प्लास्टिकमध्ये वस्तू जर दिसत राहिल्या ना मग कुठेतरी डोक्यात चालू असते, अरे ही वस्तू भरायची आहे, ही वस्तू भरायची आहे, आणि मग ती इकडून तिकडे तिकडून इकडे ते म्हणजे त्याला शिफ्ट करता करताच ना एक हप्ता निघून जातो आणि ती वस्तू म्हणजे डब्यात काही जातच नाही. म्हणून म्हटलं आता सगळे जे म्हणजे जेवढे डब्बे रिकामे होते ना ते शोधले आणि पटापट तिथे भरून घेतलं. तरी शेवयाच्या डब्यास म्हणजे शेवयासाठी डब्बा ना मला म्हणजे मिळालंच नाही. सो अगदी म्हणजे चिवडा माझा संपलेलाच आहे, म्हणून म्हटलं तो डब्बा छान वॉश करते अगदी भांडे वगैरे घासताना आणि त्यामध्ये मग शेवयाचा नंबर लावून घेणार.
वेदू काय करतायस?
तर तुम्हाला माहिती आहे का, मला भांडे आणि कपड्यांना तर बाई नाही लागली, पण मला पोळ्यांसाठी मी एक नवीन बाई ठेवली आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. So introduce वेदांत <laughs> आमची पोळेवाली बाई झालेली आहे आणि त्याला असे कामं करायला ना खूपच मज्जा येते. माहिती नाही त्याच्या डोक्यात काय असं सुरू असतं, कुठे बघतं, काय करतो. अगदी म्हणजे त्याने आजपर्यंत असं कधीच नाही केलं आणि आता डायरेक्ट येऊन म्हणतो की म्हणजे मी चपात्या बनवायला सुरुवात केली आणि त्याची एंट्री झाली आणि म्हणतो की आज चपात्या मी बनवणार. तर बरं बाबा बनव तू. आणि त्याने प्रयत्न पण खूप छान केले, पण कसं आहे ना, चपात्या करायसाठी तो अगदी थोडा खूप छोटा आहे, त्यामुळे त्याची चपाती मी लगेच मोडून दुसरी चपाती बनवून घेतली आणि तो थोडा रुसमुस झाला, पण त्याला समजवलं की तू जी बनवलेली चपाती ना ती कोणीच नाही खाणार, म्हणून बाबा तू राहू दे थोडा वेळ, तू बस इथे शांत, मी तुला शेवटचे 1-2 गोळे देणार, त्याचे तू चपात्या बनवू शकते. सो मी आता पटापट जे आहे ना चपात्या बनवून घेते, पण तो काही ऐकतच नव्हता. सो बाजूलाच इथे बसून होता आणि त्याने जे आहे ना म्हणजे हट्टच धरला होता की त्याला असे छोटे छोटे चपात्या जे आहे ना ते त्याच्या स्वतःच्या हाताने बनवून तो स्वतःच खाणार. आणि त्याचा तोच गणित सुरू होतं की मी 5-6 चपात्या छोट्या छोट्या बनवणार आणि आज मी तेच खाणार. आणि जसं म्हणजे पोळपाट माझं रिकामं झालं, लगेच मी चपाती तव्यावर टाकली, तेवढ्यात त्याने छोटा गोळा घेतला आणि अगदी छोटी पोळी त्याची लाटून घेतलेली आहे. आणि खरंच मला म्हणजे तेच दिवस आठवले जे म्हणजे आईला आम्ही पण लहानपणी म्हणायचे की छोट्या छोट्या चपात्या ज्या असतात ना, म्हणजे शेवटचा एकदम छोटा गोळा उरला की आईने मग छोटी चपाती म्हणजे द्यायची. सो त्या छोट्या चपातीसाठी सुद्धा मी खाणार मी खाणार असं म्हणजे सुरू व्हायचं. आणि तसंच काही म्हणजे आजकालच्या मुलांचं सुद्धा आहे. सो त्याने 1-2 अशा चपात्या त्याच्या छोट्या छोट्या बनवून घेतल्या.
आणि बनवून काय घेतलं,
अख्खं त्या 2 चपात्याच त्याने जेवणामध्ये म्हणजे त्याने खाल्लं पण. सो बघा इथे मी सगळ्या चपात्या ज्या आहेत ना बनवून घेतल्या आणि सगळं भांडी कुंडी म्हणजे मला अशी म्हणजे हॅबिट्स लागलेली आहे, म्हणजे कुठलाही मी स्वयंपाक करू किंवा म्हणजे पोळपाट असो किंवा कुठलीही भांडी असो ना, डायरेक्ट मी सिंकमध्ये टाकत असते आणि अगदी वॉश करून घेते. सो बघा त्यानंतर म्हणजे मगाशी जे आहे ना नारळ पाणी मी पिलं, त्याच्यात भरपूर मलाई होती आणि त्याचे म्हणजे खूप जास्त मी फोडायचा प्रयत्न केला पण तो काही फुटतच नव्हता, म्हणून मी एक चम्मच घेतला आणि चम्मचने खूप जाळदार मलाई होती, चम्मचने काढण्याचा प्रयत्न इथे सुरू आहे. अगदी म्हणजे काढता काढताच खूप सारे मी म्हणजे खाऊन पण घेतली. आणि मला ना अशी नारळ पाण्याची म्हणजे नारळमधली मलाई जी असते ना ती खूप जास्त आवडत असते आणि खरंच काय मज्जा येते ना अशी म्हणजे काढून खाण्यामध्ये ना खूपच जास्त मज्जा येत असते. लगेच मलाईसोबत जे आहे ना ते काढून मी खाल्ली. त्यानंतर लगेच आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि एक म्हणजे क्लिप जे आहे ना माझ्याने मिस झालं, म्हणजे मी तो शूट केला होता पण कॅमेरामध्ये शूटच झालं नाही. ॲक्च्युली जेवण करताना म्हणजे आजच्या दिवशी चिऊच्या बड्डेचे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे जे आहे ना ते आलेले होते. सो ते आम्ही लॅपटॉपमध्ये बघत होतो आणि तो क्लिप म्हणजे शूटच झालं नाही. सो मला ते एडिटिंग करताना समजलं अरे हे म्हणजे क्लिप काही आपलं शूट झालेलं नाही. त्यानंतर म्हणजे जेवण वगैरे आवरलं, लगेच मग किचनमध्ये आली आणि जे काही भाजीचं वगैरे म्हणजे उरलेलं असतं ना ते अन्न मी म्हणजे जे एअरटाईट डब्बे म्हणा किंवा टिफिन डब्बे जे असतात छोटे छोटे, त्यामध्ये मी भाजी वगैरे जे आहे ना भाजी चपाती काढून ठेवत असते आणि लगेच सगळे भांडे वॉश करून घेते. आणि याची काहीतरी नुसतीच भटकंती सुरू होती, अगदी म्हणजे त्याच्या किचनमध्ये काय चक्रा होत आहे, काय त्याचं सुरू आहे, ते मला म्हणजे काही कळतच नव्हतं. अगदी त्याने म्हणजे जुना मोबाईल आणला आणि इथे म्हणजे किचनमध्ये येऊन त्याने त्याला चार्जिंगवर लावलेला आहे. त्याच्यामध्ये त्याने 2-3 प्रकारचे गेम म्हणजे डाउनलोड केलेले आहे आणि आता समरमध्ये हाच प्रोग्राम जो आहे ना त्याचा सुरू असणार आहे. तर बघा इथे मी पूर्ण गॅस ओटा छान असा मस्त क्लीन करून घेतला. अगदी म्हणजे टिफिन डबे वगैरे चिवच्या पप्पांचे जे आहेत ना ते पण मी इथे क्लीन करायला घेतलेले आहेत. त्यानंतर म्हणजे भांडी कुंडी असं रात्रीच क्लीन केलं ना म्हणजे सकाळी धावपळ होत नाही. जसं आज मला सकाळी खूप जास्त धावपळ झाली होती, कारण कालच्या दिवशी रात्री मी म्हणजे भांडी क्लीनच केलं नव्हतं, कारण कालच्या रात्री आमच्याकडे लाईटच नाही. आणि गेल्या 8-15 दिवसापासूनचा हाच म्हणजे हेच प्रोग्राम चालू आहे की अगदी सायंकाळ झाली की वारा येतो, वादळ येतो, पाऊस येतो, अगदी बाल्कनी खराब होते. त्यानंतर म्हणजे लाईटच चालली जाते. लाईट एकदा गेली की मग भरपूर वेळ येतच नाही. त्यामुळे भरपूर म्हणजे 8 दिवसामध्ये भरपूरदा असं होतं आहे की माझे रात्रीचे भांडेच म्हणजे वॉश करायचं स्किप होऊन जात आहे. सो आज म्हणजे लकीली लाईन आहे म्हणून म्हटलं चला पटापट भांडे वॉश करून घेते. तसंही वातावरण थोडं चेंज झालेलंच आहे. अगदी भांडे वगैरे छान वॉश करून घेतले. यासोबतच पूर्ण म्हणजे गॅस ओटा पूर्ण चक्क करून घेतला आणि सिंक एरियासुद्धा मी क्लीन म्हणजे रात्रीच असं क्लीन करून टाकते, ज्यामुळे मग माझ्या म्हणजे किचनमध्ये किंवा माझ्या घरामध्ये कुठलेच किडे माकोडे होत नाही. आणि अशा पद्धतीने रात्री जर आपण रात्रीचं काम आवरून घेतलं ना, अगदी सकाळी बघा अगदी मन प्रसन्न होत असतो आणि खरंच सकाळी म्हणजे इतकी ऊर्जा येते, काम करण्यासाठी स्फूर्ती येते. म्हणून मग सांगते मी तुम्हाला की रात्रीचं काम शक्यतो रात्रीच करा, कारण रात्री भांडी कुंडी जर वॉश करून म्हणजे छान पद्धतीने किचन आपण आवरून जर झोपलो ना, निवांत झोप येत असते, कारण आपले सगळे कामं जे आहेत ना ऑलरेडी आपण कंप्लीट करून घेतलेलं असतो. तर बघा चिवड्याचा डब्बा रिकामा झाला होता म्हणून रात्रीच वॉश करून घेतली आणि उद्या याला छान रात्रभर सुकू देते आणि अगदी उद्या मग त्यामध्ये शेवया ज्या आहे ना ते भरून ठेवून देणार. त्यासोबतच सुरई ॲक्च्युली काय होते ना, सुरईमध्ये लगेच पाणी भरले जाते, मग ती वॉश क्लीन करायची राहून जाते. म्हणून म्हटलं आता वेळ आहेच माझ्याकडे तर मस्त अशी छान धुवून घेतली, अगदी त्यामध्ये पाणी भरून घेतला. सोबतच जे आहे ना माठामध्ये सुद्धा मला पाणी भरायचं आहे, कारण शक्यतो आम्ही म्हणजे माठातलंच पाणी पितो. मी फ्रीजमध्ये बॉटल्स किंवा म्हणजे काहीच पाणीच ठेवत नाही मी फ्रीजमध्ये, खरं सांगू तर बर्फ नाही, काहीच नाही ठेवत, कारण बर्फ वगैरे ठेवलं ना तर मग मुलं जे आहे ना तेच म्हणजे खायला पाहतात. त्यामुळे मी अशी फ्रीजची सवयच लावलेली नाही आहे आधीपासूनच आणि खूप वर्षापासून म्हणजे आम्ही माठाचंच पाणी पितो. किती का ऊन असो ना म्हणजे आम्ही माठातलंच पाणी पित असतो आणि खरंच माठातलं पाणी पिणं खरंच आरोग्यासाठी खूपच चांगलं असते, अगदी हेल्दी असतं. आणि फ्रीजचं पाणी कितीही नाही म्हटलं तरी म्हणजे आपल्या बॉडीला त्याचे भरपूर नुकसान जे आहे ना ते होत असतात. म्हणून आम्ही फ्रीजचं पाणी स्किप करून माठातलंच पाणी जे आहे ना ते पित असतो. त्यानंतर अगदी पुन्हा म्हणजे असं छान गॅस ओटा पूर्णपणे पुसून घेतला. सोबतच रात्रीला म्हणजे काय करते ना मी, एक किचनचं एक्स्ट्राचं काम मी रात्रीच करून ठेवते. जरा म्हटलं आता थोडं वेळ होतं म्हणून ट्रॉली पण लगे हात जे आहे ना ते पुसून काढते, म्हणजे उद्या सकाळी जे आहे ना मला हा काम करायला अगदी म्हणजे वेळ द्यावा लागत नाही. आणि डोक्यामध्ये नुसतं म्हणजे काय होते ना, कधी कुठलं काम जर बॅलन्स राहिलं तर नुसतं डोक्यात विचार येत असतं की माझं हा काम बाकी आहे, म्हणून असं नको व्हायला म्हणून मी जे आहे ना रात्रीला 1 ते 2 असे कामं करून घेते. कधी मी फिल्टर पुसून घेते, कधी फ्रीज पुसते, तर कधी ट्रॉल्या बाहेरून पूर्ण असं चकाचक करत असते. आणि अशीच रुटीन, अशीच सवय मी स्वतःला लावून घेतली. यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन